जर तुम्हाला सुद्धा भरपूर केस गळती होत असेल, वर्षानुवर्ष केस अजिबातच वाढत नाही, एकाच लांबीवर अडकलेले आहेत, केस गळून गळून केस खूप पातळ झालेले आहेत, विरळ झालेले आहेत आणि आता टक्कल पडेल की काय अशी सुद्धा भीती वाटायला लागली, अशा जर समस्या असतील ना तर थांबा, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक साधा सोपा असा घरगुती उपाय शेअर करणार आहे, ज्याच्यामुळे 100% तुमची केस गळती कमी होण्यासाठी मदत होईल, त्याचबरोबर दुपटीने तुमच्या केसांची वाढ होईल आणि केसांमध्ये एक व्हॉल्यूमसुद्धा क्रिएट होईल. त्यामुळे अजिबात तुमचे केस पातळ आणि विरळ होणार नाहीत आणि टक्कल पडण्याची तर भीती अजिबातच वाटणार नाही. फक्त त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि त्यातूनही तुम्हाला काही अडचण आली ना तर मला नक्की कमेंट करा. तर चला पटकन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओला आपल्या किचनमधल्याच गोष्टी आपण वापरणार आहोत आणि त्यासाठी पहिली वस्तू मी आता तुमच्यासोबत इथं शेअर करते, ती तुम्हाला दिसते ती म्हणजे चहा पावडर. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये चहा पावडर अवेलेबल असते आणि दररोज आपण तिचा वापर करत असतो, पण आज याच चहा पावडरचा वापर आपण आपल्या केसांसाठी करणार आहोत. तर तो कसा करायचा आहे हे सगळं मी डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर आता इथं कुठल्याही कंपनीची चहा पावडर तुम्ही इथं घेऊ शकता आणि ही जी चहा पावडर आहे तर ही चहा पावडर आपल्या केसांसाठी भरपूर फायदेशीर असते, कारण त्याच्यामध्ये आहे कॅफीन, ज्याच्यामुळे आपल्या केसांची मुळं मजबूत होतील आणि केस गळती कमी होण्यासाठी फायदा होईल. आता फक्त मी इथं एकच गोष्ट सांगेन की चहा पावडर जी आपण चहासाठी वापरतो ती मसाला चहा पावडर न घेता प्लेन चहा पावडर असेल तर तीच चहा पावडर आपल्याला इथे वापरायची आहे. तर आता तुम्हाला दिसतच असेल की हा 10 रुपयाचा छोटा पॅकेट आहे ना, तो मी आणून ठेवलेला आहे. अशा पद्धतीनं इमर्जन्सीसाठी मी आणून ठेवते, जेणेकरून कधीही मला माझ्या केसांसाठी या चहा पावडरचा वापर करता येतो. तर चला आता ही जी चहा पावडर आहे तर ती चहा पावडर आपल्याला एका स्टीलच्या पातेल्यामध्ये ना साधारणतः 1 चमचा किंवा 2 चमचे इतके घ्यायचे आहे. आता माझ्या केसांची लांबी थोडीशी जास्त आहे म्हणून मी 2 चमचे इतकी चहा पावडर घेतलेली आहे. तुम्ही शक्यतो 1 चमचा जरी घेतली तरी सुद्धा चालेल. पुढचा घटक आपल्याला घ्यायचा आहे तो तितकाच महत्त्वाचा आपल्या केसांसाठी आहे, तो म्हणजे तांदूळ. तांदूळ जसे आपल्या आहारामध्ये महत्त्वाचे आहेत तसेच आपल्या स्किनसाठी आणि त्याचबरोबर केसांसाठी सुद्धा भरपूर फायदेशीर आहेत. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्याचे भरपूर सगळे बेनिफिट्स मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते, जेणेकरून त्याचे फायदे जर आपल्या केसांना होणार असतील तरच ही घरगुती होम रेमेडी तुम्ही तुमच्या केसांवरती सुद्धा नक्की ट्राय करू शकाल. आता 2 चमचे इतके मी चहा पावडर घेतलेली आहे आणि 2 चमचे इतकेच आपल्याला तांदूळ सुद्धा घ्यायचे आहेत. तांदूळ सुद्धा रेग्युलर कुठलाही तुमचा असेल ना तर तो तांदूळ तुम्ही इथे घेऊ शकता. तिसरी गोष्ट मी इथे घेतलेली आहे तो म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता सुद्धा आपल्या शरीराबरोबर आपल्या केसांसाठी भरपूर फायदेशीर आहे. केस काळेभोर राहावेत असं प्रत्येकालाच वाटत असतं आणि त्यासाठी तुम्ही कढीपत्ता सुद्धा इथं घ्यायचा आहे. आता कढीपत्ता सुद्धा मी इथं घेतलेला आहे. या तीनच गोष्टी आज आपण वापरणार आहोत. आता याच्यामध्ये इथं टाकलेलं आहे मी 2 ग्लास इतकं पाणी. आता हे 2 ग्लास इतकं पाणी टाकल्यानंतर ना ह्या सगळ्या तिन्ही गोष्टी आहेत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत.
आणि शक्यतो जर तुम्ही हे 2 ते 3 तास इतकं भिजत ठेवलं ना तर त्याचे इफेक्ट भरपूर छान येतील, पण माझ्याकडे तेवढा वेळ नाही म्हणून फक्त अर्धा तास हे जे गोष्टी आहेत ना तर मी पाण्यामध्ये भिजत घातलेल्या होत्या आणि त्या तशाच ठेवलेल्या होत्या. अर्ध्या तासानंतर जेव्हा तुम्ही बघाल ना या पाण्याचा कलर थोडासा चेंज झालेला असेल, चहा पावडरचा जो काही अर्क आहे ना तो पाण्यामध्ये थोडासा उतरलेला आहे. आता पुढची स्टेप आपल्याला करायची आहे ती म्हणजे आपल्याला हे सगळं जे मिश्रण आहे ना ते व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून तांदूळ असतील, चहा पावडर असेल आणि कढीपत्ता असेल याचा पूर्णपणे अर्क आपल्याला या पाण्यामध्ये मिळेल आणि हेच पाणी आपल्या केसांसाठी जादुई पद्धतीनं काम करेल. तुमची केस गळती कमी करण्यासाठी मदत होईल, तुमच्या केसांची वाढ होईल. हेअर फॉलिकल्स जे आहेत ना ते कमकुवत झाल्यामुळे आपली केस गळती जास्त प्रमाणात होते. त्यासाठी इथं आपण घेतलेला आहे चहा पावडर आणि तांदूळ, ज्याच्यामुळे आपले जे हेअर फॉलिकल्स असते, केसांची मुळं असतील तर ती मजबूत होतील आणि त्यामुळे केस गळती आपली कमी होण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर केस गळतीचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे तुमचा आहार, तुमची झोप आणि ज्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तू आपण केसांसाठी वापरतो, ड्रायर असेल, स्ट्रेटनर असेल, त्याच्यामुळे सुद्धा भरपूर प्रमाणात केस गळती होते. त्याचबरोबर पार्लरची ट्रीटमेंट, या सगळ्या गोष्टी जर आपण व्यवस्थित कंट्रोल केल्या ना तर नक्कीच तुमची केस गळती कमी होण्यासाठी या छोट्या छोट्या घरगुती उपायांचा भरपूर जास्त फायदा होईल. तर बघू शकता आता मिश्रण जे आहे ना ते व्यवस्थित आपल्याला मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे आणि छान अशी मिश्रणाला ना उकळी आणायची आहे. आता इथं उकळी आलेली आहे आणि कलर जो आहे या पाण्याचा ना पूर्णपणे चेंज झालेला आहे, डार्क कलरचं पाणी तयार झालेलं आहे आणि चहा पावडरचा अर्क आहे ना तो छान अशा पद्धतीनं पाण्यामध्ये उतरलेला आहे. आता हे जे मिश्रण आहे ना हे आपल्याला तोपर्यंत उकळून घ्यायचं आहे जोपर्यंत आपण जे याच्यामध्ये टाकलेले तांदूळ आहेत ना तर ते थोडेसे मऊ होत नाहीत तोपर्यंत आपल्याला मिश्रण छान असं गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. आता थोडेफार तांदूळ जे आहेत ना तर ते त्याच्यामध्ये शिजलेले आहेत, पण अजून थोडा वेळ मी हे गॅसवर तसंच उकळत ठेवणार आहे. आता कढीपत्ता सुद्धा आपल्या केसांसाठी भरपूर फायदेशीर ठरतो, कारण जर तुमची केस गळती कमी होत असेल तर तुम्ही कढीपत्ता त्याचबरोबर कांद्याचा सुद्धा वापर तुमच्या केसांसाठी नक्की करू शकता. आता त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे, मिश्रण जे आहे ते आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे हे नॉर्मल थंड होईपर्यंत ना मी दुसरी पुढची स्टेप तुमच्याशी शेअर करते. आता इथं मी पंखा चालू केलेला आहे जेणेकरून हे मिश्रण आहे ते पटकन आपलं थंड होऊन जाईल. आणि पुढची महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे तुमची केस गळती 100% कमी करण्यासाठी पुढची स्टेप भरपूर जास्त फायदेशीर आहे. फक्त तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला इतका रिझल्ट मिळणार नाही, त्यासोबत तुम्हाला ही स्टेप सुद्धा फॉलो करायची आहे. आता ही स्टेप आहे ती म्हणजे आपलं हेअर ऑइलिंग, केसांना तेल व्यवस्थित लावण्याची पद्धत आहे. आता इथं जे आहे मी तुमच्यासोबत एक तेल जे आहे ते शेअर करणार आहे, पण मी सध्या शेअर करत नाही. हे तेल मी अगोदर स्वतः बनवलेलं आहे, 3 ते 4 वेळा मी हे तेल वापरणार आहे आणि त्यानंतरच याचा रिझल्ट मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर सुरुवातीला मी 2 वेळा हे तेल वापरलेलं आहे, याचे चांगले रिझल्ट आहेत आणि म्हणूनच आज सुद्धा मी हे तेल माझ्या केसांसाठी अप्लाय करणार आहे आणि ते तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते.
आता हे जे तेल आहे तर ही लावण्याची प्रोसेस सुद्धा आहे ती खूप महत्त्वाची आहे. आता तेल जे आहे तर ते आपल्या केसांना व्यवस्थितपणे लागण्यासाठी, केसांच्या मुळांमध्ये ते शोषलं जाण्यासाठी ना व्यवस्थित आपल्याला हेअर ऑइलिंग करणं गरजेचं आहे. जर तुम्ही फक्त तेल घेतलं आणि भरपूर केसांवरती लावलं तर तुमची केस गळती कमी होण्याच्या ऐवजी ना भरपूर प्रमाणात केस गळती वाढेल. तर त्यासाठी ही स्टेप समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला लागेल इतकंच तेल घ्यायचं आहे. कधी कधी बऱ्याचदा बऱ्याच महिलांच्या अशा समस्या असतात की हेअर ऑइलिंग केल्यानंतर भरपूर जास्त प्रमाणात केस गळतात. याचं कारण आहे ते म्हणजे तुम्ही जास्त प्रमाणात केसांना तेल लावता किंवा केसांना तेल लावताना भरपूर चोळून चोळून रगडून मसाज करता. तर अशा पद्धतीनं कधीही हेअर ऑइलिंग करायचं नाही. तुम्हाला जितकं तेल केसांना गरजेचं आहे तितकंच तेल घ्यायचं आहे. आता हे तेल घेतल्यानंतर त्याला आपल्याला व्यवस्थित कोमट करायचं आहे, पण डायरेक्टली तुम्ही गॅसवर हे तेल कोमट न करता तेल जे आहे ते डबल बॉइलिंग मेथडने आपल्याला व्यवस्थित कोमट करून घ्यायचं आहे आणि मगच ते तेल जे आहे ते आपल्या केसांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होतं, तेल जे आहे तर ते तेल थोडंसं हलकं होतं आणि तेल हलकं झाल्यामुळे आपल्या केसांमध्ये हेअर फॉलिकल्समध्ये केसांच्या मुळांना व्यवस्थित पद्धतीने ते पोषण मिळतं आणि त्याचमुळे आपली केस गळती जी आहे ती कमी होते, केस मजबूत होतात आणि केस दुपटीने वाढण्यासाठी मदत होते. तर ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. तुम्ही कुठलंही तेल जरी लावत असाल ना तर अशा पद्धतीनं डबल बॉइलिंग मेथडने ते तेल गरम करून घ्या आणि मगच ते तेल केसांवरती लावा, तुम्हाला नक्की फरक दिसेल. तर छान असं तेल जे आहे ते मी आता इथं गरम करून घेते. आता थोडा वेळ आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी ती वाटी ठेवलेली आहे आणि थोड्या वेळा ही वाटी तशीच पाण्यामध्ये ठेवायची, जेणेकरून तेल जे आहे ते हलकं आपलं कोमट होईल आणि मग आपल्याला ते केसांना लावायचं आहे. तोपर्यंत हे तयार करून घेतलेलं चहा पावडर, तांदूळ आणि कडीपत्त्याचं पाणी छान असं थंड झालेलं आहे. आता त्यानंतर पुढची स्टेप आहे ती म्हणजे एका बाउलमध्ये गाळणीच्या मदतीनं हे पाणी जे आहे ते सगळं आपल्याला छान असं गाळून घ्यायचं आहे. आता हे गाळून घेतलेलं पाणी हे दोन पद्धतीनं मी तुम्हाला तुमच्या केसांवरती अप्लाय करायला सांगणार आहे, जेणेकरून केस धुताना सुद्धा याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर जोपर्यंत तुम्ही नेक्स्ट हेअर वॉश करत नाही तोपर्यंत सुद्धा या पाण्यामध्ये जे पोषक तत्व आहे ते तुमच्या केसांना मिळत राहतील. त्यासाठी सुद्धा ते कशा पद्धतीने वापरायचं हे सुद्धा मी शेअर करते. आता हे जे चहा पावडरचं पाणी गाळून घेतलेलं आहे तर ते हलकंसं कोमट आहे. आता हे हलकंसं कोमट असतानाच आपल्याला हे जे चहा पावडरचं पाणी आहे ते एका स्प्रे बॉटलमध्ये काढून ठेवायचं आहे, ज्याच्यामुळे पुढचे 7 दिवस, 3 दिवस किंवा 2 दिवसांना तुम्ही केस धुवत असाल तर तेव्हा तोपर्यंत तुमचे केस छान मॅनेजेबल राहण्यासाठी, केसांमध्ये व्हॉल्यूम राहण्यासाठी आणि त्याचबरोबर केसांना पोषण मिळण्यासाठी हे पाणी भरपूर जास्त फायदेशीर ठरणार आहे. दररोज तर आपण आपल्या केसांना तेल लावू शकत नाही, तर त्यासाठी दररोज तुम्ही तयार केलेलं हे जे हेअर सिरम आहे ते तुमच्या केसांवरती अप्लाय करायचं आहे.
केसांच्या मुळांमध्ये हेअर लेंथवर छानपैकी अप्लाय करायचं आणि ते तसंच सुकू द्यायचं, जेणेकरून केसांमध्ये छान त्याचं पोषण राहील, केसांमध्ये व्हॉल्यूम राहील आणि केसांमध्ये गुंतासुद्धा जास्त प्रमाणात होणार नाही. तर अशा पद्धतीने एक छोटी स्प्रे बॉटल घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हे तयार केलेलं पाणी आहे ते भरून ठेवलेलं आहे आणि हेच पाणी तुम्ही हेअर सिरम म्हणून तुमच्या केसांसाठी वापरू शकता. भरपूर याचे फायदे होतात. आता तोपर्यंत हे जे तेल आपलं आहे ते छान असं कोमट झालेलं आहे आणि हे कोमट झालेलं तेल आपल्याला छान असं केसांमध्ये पार्टिशन करून केसांमध्ये हलक्या हाताने लावायचं आहे. खूप जास्त जोरात रगडून आपल्याला मसाज करायची नाही. तर केस गळती कमी करण्यासाठी आणि केसांची दुपटीने वाढ होण्यासाठी स्टेप नंबर 1 आहे ती म्हणजे तुमचं हेअर ऑइलिंग. आणि याच पद्धतीनं तुम्ही केसांना तेल लावा, बघा तुम्हाला भरपूर तुमच्या केसांमध्ये बदल झालेला दिसेल. आता दुसरी स्टेप आहे ती म्हणजे आपल्याला केस धुण्यासाठी आपण तयार केलेलं हे जे चहा पावडर, तांदूळ आणि कढीपत्त्याचं पाणी आहे ते वापरायचं आहे. आता त्यासाठी या पाण्यामध्ये तुमचा जो कुठला शॅम्पू आहे तर तो शॅम्पू तुम्हाला ॲड करायचा आहे. आता इथं ना मी साधारणतः हा मोठा चमचा आहे त्याच्यामुळं पाऊण चमचा इतका शॅम्पू घेतलेला आहे. भरपूर सुद्धा शॅम्पू आपल्या केसांमध्ये लावायचा नाही, जेणेकरून आपल्या केसांना शॅम्पूमध्ये जर हानिकारक केमिकल्स असतील तर त्याचा सुद्धा त्रास होतो. आणि अशा पद्धतीनं तुम्ही पाण्यामध्ये शॅम्पू डायल्यूट केल्यानंतर ना तो खूप स्ट्रॉंग राहत नाही, माइल्ड होऊन जातो आणि त्यामुळे सुद्धा आपली केस गळती कमी होती. या सगळ्या छोट्या छोट्या स्टेप जर तुम्ही फॉलो केल्या ना तर नक्की तुम्हाला तुमच्या केसांमध्ये फरक झालेला दिसेल. आता शॅम्पू ॲड केल्यानंतर ना व्यवस्थित आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून छान असा फेस तयार होईल आणि याच पाण्याने तुम्हाला केस धुवायचे आहेत. ही आहे आपली स्टेप नंबर 2, ज्याच्यामुळे आपल्या केसांमधला जो काही मळ असेल, घाण असेल, धूळ मिट्टी असेल ही सगळं निघून जाईल, केस आपले छान चमकदार होतील आणि स्वच्छ सुद्धा होतील. तर ही स्टेप नंबर 2 नक्की फॉलो करा. आता पुढची जी आहे ती स्टेप नंबर 3. शॅम्पू केल्यानंतर आपल्याला केस जे आहे ते नॅचरली सुकवून घ्यायचे आहेत. ओल्या केसांमध्ये अजिबात कंगवा फिरवायचा नाही. केस नॉर्मल सुकल्यानंतरच आपल्याला केस विंचरायचे आहेत. केस विंचरताना खालपासून वरपर्यंत विंचरा, म्हणजे गुंता जास्त होत नाही आणि केस जास्त तुटत नाहीत. आणि त्यानंतर केस सुकल्यानंतर हे तयार केलेलं सीरम आहे ते आपल्याला आपल्या केसांवरती छान अप्लाय करायचं आहे. ते सुकून जातं, अजिबात केस तेलकट किंवा चिकट होत नाहीत. आणि जोपर्यंत तुम्हाला नेक्स्ट हेअर वॉश करायचा नाही तोपर्यंत तुम्ही हे सीरम तुमच्या केसांवरती अप्लाय करायचं आहे. आणि नेक्स्ट वीकमध्ये किंवा जेव्हा तुम्ही नेक्स्ट टाइम केस धुणार आहेत पुन्हा या 3 स्टेप फॉलो करा, बघा तुम्हाला भरपूर चांगले रिझल्ट मिळतील, कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, नक्की युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह ठरला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या व्हिडिओला एक छोटीशी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर या ज्या 3 स्टेप आहेत त्या भरपूर महत्त्वाच्या आहेत तुमच्या केसांना नवीन चमक देण्यासाठी आणि केसांची नवीन वाढ दुपटीने होण्यासाठी. स्टेप नंबर 1, 2 आणि 3 नक्की तुम्ही फॉलो करा आणि तुम्हाला तुमच्या केसांमध्ये प्रचंड बदल झालेला दिसेल आणि मला कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा. चलो बाय.